काय पाहिजे का?
नहीं, गोली हटाने के लिए, वो अंदर जाएगा.
ताकद लगा रहा है.
कात आली त्याला.
आया आया, रहने दे, रहने दे.
कुठं आहे? मध्ये आहे का? ओके, चलो ठीक आहे. कुठे आहे नेमका साप? गुरुकृपा ॲग्रोला आहे ना? आपण मागे पण आपण इथेच पकडला होता, मागे या साईडला पकडला तो.
ये इसके बीच में देखो, ब्लैक कलर.
ऊपर वाले कोने में देखो. ओके, धामण आहे इथे. हा पहा, दिसतोय ना, हा साप आहे. ओके, हा या तिथं बी का? तिथं बी का? थोडं मागे घ्या. साप आपल्याला दिसलेला आहे. हा धामण आहे. ओके, थोडासा साप दिसला.
दिसलाय का? हा ना, दिख गया उसको.
दिख गया, दिख गया, साप दिख गया. धामण आहे वा.
तेरे को भी निकालने
तुम पकड़ो तो गोंदी सर करना.
मध्ये घुसली.
हम्म.
मध्ये घुसलेली आहे ती ऑलरेडी. हे बघ, काढा. हे थोडं काढा. म्हणजे मग आपल्याला
उधर से उधर पूरा तुझे आएगा.
आहे का?
चलो करो.
हाँ.
कुठे? ये इधर है, चालू है.
तुम्ही लांब सरकार इकडे रे, रिकामं काम ना करू.
ये देखो, ये इधर है. दादा. हा पहा.
उभं वरती करा मोबाईल. हाँ.
हा पहा, इथे इथे
हाँ.
दिख रहा.
दिसतंय. हां.
नहीं, अभी निकलेगा.
चला इकडं वा.
बापरे.
हो, झाला का?
ये गोणी
काय पाहिजे का?
नहीं, गोणी हटाने वो अंदर जाएगा.
ताकद लगा रहा है.
उधर से कहाँ
कात आली त्याला कात.
आया आया, रहने दे रहने दे, बहुत आ गया.
सामने रहे ना. चला कोण पडतं रे गळ्यात पडतं घ्यायचं.
हा जो आहे हा रॅट स्नेक आहे.
खतरनाक है यार.
याला मराठीमध्ये धामण म्हणतात, इंग्लिशमध्ये रॅट स्नेक म्हणतात. शेतकऱ्याचा सच्चा मित्र म्हणून याला संबोधलं जातं. हा बिनविषारी साप आहे. एका वेळेला 5 ते 6 उंदरं हा खातो, त्याच्यामुळे शेतकऱ्याचा सच्चा मित्र म्हणून संबोधलं जातं. त्याचं दुसरं खाद्य जे आहे ते छोटे पक्षी, पक्ष्यांची अंडी, कोंबड्या, बेडूक असं खाऊन आपली उपजीविका भागवतो. हा बिनविषारी हा अंडे देणाऱ्या सापांमधला एक साप आहे. याची लांबी साधारण 8 ते 10 फुटापर्यंत वाढते. अतिशय चपळ साप, अतिशय वेगवान सापांमधला हा एक साप आहे. आता जो आहे याची साधारण लांबी असेल कदाचित 8 फुटाची.
हो, 8 फूट.
आता हा आपण थोड्या वेळाने पुन्हा निसर्गात सोडू. आणि असा कुठलाही साप दिसला तर त्याला न मारता सर्पमित्रांना बोला, सर्पमित्र येतील, त्यांना वाचवतील. तुम्ही आज एक जीव वाचवला आहे, त्याबद्दल आपला आदर्श सर्पमित्र ग्रुपतर्फे आभार मानतो आणि निसर्गातर्फे देखील आपला आभार मानतो. धन्यवाद.
आज शुक्रवार.
कोणाला हाताळायचं आहे का? काही करणार नाही, चावणार नाही.
चतुर्थी भी है आज अजून.
पकड़ने का अकेले?
कसला आहे तो? पकडा ना अकेले.
हाँ, अकेला पकड़ो, कोई बात नहीं, नहीं कुछ नहीं, कुछ नहीं करेगा.
नहीं.
सिर्फ उसको ना ऐसा स्मूथ छोड़ दो उसको. हाँ छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो, कुछ नहीं करेगा.
रुके एक मिनट, वीडियो वाला. हेलो, उसको थोड़ा सा फोटो निकाल लिए.
फोटो निकाला ना. अकेली का ऐसा?
अरे हाँ, निकाला ना.
ना एखाद्या भक्ष्याचं एखादी याला जॅकबसन्स ऑर्गन नावाची
एकदम आणलं पकड त्याचं काय,
ठीक ही नहीं.
प्रयोगशाळा असते डोक्याजवळ, त्या ठिकाणी त्या धुलीकरणाचं पृथक्करण केलं जातं आणि तिथे समजतं की हा वास कसला आहे.
तो चावतो थोडी.
ज्या वेळेला एखाद्या भक्ष्याचा त्याचा वास त्या जिभेवरती येऊन बसतो आणि त्या जॅकबसन्स ऑर्गनच्या ठिकाणी त्याचं पृथक्करण केलं जातं, मग तेव्हा समजतं त्याला की हा वास एखाद्या भक्ष्याचा आहे किंवा काय.
Because
त्याच्यामुळे तो सतत आत बाहेर जीभ करतो. दोन टोकात विभागली गेलेली जीभ.
हाँ, उसको दिखता नहीं है ना?
सांप को दिखता है ना, पर 10-12 फुट के लंबा, 10-12 फुट से जब वो दूर जाता है तब उसको दिखता नहीं है सांप को.
दिखता है क्या? अच्छा.
हाँ, ये नहीं है.
वो बर्नी किधर गई चाची?
पण त्यांना असं ओरिजिनल मध्ये नाही दिसत, फक्त ब्लॅक अँड व्हाईट काहीतरी असं दिसत.
अच्छा, तो बर्नी.
हा, म्हणजे जसं आपण म्हणतो थर्मल या प्रकारचं, त्या प्रकारचं ते त्यांना चावलं.
बुरशी येऊन गेली असते डोळ्यांना.
वर्ष ज्ञान राहतं त्याला.
नहीं, उसको मालूम है जाने का.
थोड्या वेळा आज जी आपण आता थोड्या वेळापूर्वीच म्हणजे जी काही धामण आपण गुरुकृपा ॲग्रोमधून पकडली होती त्याला पुन्हा आपण निसर्गात आता मुक्त करत आहोत. आला तुम्ही पुन्हा निसर्गात मुक्त करताना. सुंदर.
मी आता निसर्गात मुक्त करत आहोत. व्हिडिओ चालू, व्हिडिओ चालू ना? सोडू. बाय.